बातमी आहे मराठा आरक्षण संदर्भातील. मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे की 3 तारखेला अंतरवाली सराटी येथे मुंबईतील मराठा समाजाची बैठक घेणार आहोत. सर्वांनी या बैठकीला यावं. चालू वर्षात समाजाला कमावलं आहे, काहीही गमावलं नाही. सरकार पावला पावलावर बदलत असल्याने आम्ही मुंबईला चाललोय. एकही मराठ्याने घरी थांबू नये असं देखील त्यांनी म्हटलं होतं.
दादा, आज 2023चा शेवटचा दिवस आहे. तुम्ही या वर्षात काय कमवलं आणि काय गमावलं, आणि सोबतच उद्यापासून नवीन वर्ष सुरू होणार आहे, तुमचा नवीन संकल्प काय असणार आहे?
नाही नाही, गमिलं काही नाही कळेल काय गमाल आहेच काय माझ्याजवळ. गमाल गमीत फिमीत काही नसतो मी. कमीला फक्त माझा मराठा समाज एका ताकदीने एकत्र झाला, हे मात्र आपण आयुष्यात कमीलं आणि त्याच्यापेक्षा मोठा आनंद आपल्याला काय नाही.
नवीन वर्षात तुमचा संकल्प काय असणार आहे नवीन?
नवीन वर्षात नाही तसलं काही नसतं माझ्या डोक्यात. माझ्या रोजच चांगला दिवस आहे. मी कणाकण लढत असतो. नवीन आलं आणि जुनं आलं काय मी कणाकण चालतो. लोक आमुष्या दिवशी काही करत नाही, मला आमुष्यान फामुष्यान काही कळत नाही, कणाकण चालत असतो. नवीन आणि जुनं काय, आमचे पाडे तेच आहेत पहिल्यापासून. आमचं नवीन वर्ष आरक्षण मिळेल त्याशिवाय ना बुवा. हा, देश बघणार पुरा. चलो धन्यवाद.